अभिनेते राहुल सोलापूरकर यांच्याबाबत पोलीस आयुक्त काय बोलले हे बघितलेलं नाही, मात्र असं जर कोणी म्हणत असेल तर त्यानं स्वतःच्या डोक्याचं चेकअप करून घेतलं पाहिजे. या प्रकारे क्लीन चिट कशी दिली जाऊ शकते, कमाल आहे, अशा शब्दात खासदार उदयनराजे भोसले यांनी संताप व्यक्त केलाय. शिवजयंती कार्यक्रमानिमित्त पुण्यामध्ये आले असता ते पत्रकारांशी बोलत होते. उदयनराजे म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज यांनी दिलेले विचार आजही आपण आचरणात आणतो. आज जी लोकशाही आपण आचरणात आणत आहोत त्या लोकशाहीचा ढाचा जर कोणी रचला असेल तर तो छत्रपती शिवाजी महाराज यांनी रचला. छत्रपती शिवाजी महाराजांना 395 वर्ष उलटल्यानंतरही त्यांची जयंती इतक्या मोठ्या प्रमाणात साजरी करण्यात येते, कारण इतर जी राजघराणी होती त्यांनी स्वतःचं स्वराज्य वाढवण्यासाठी लढा दिला, मात्र छत्रपती शिवाजी महाराज यांनी रयतेसाठी स्वराज्य निर्माण केलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अरबी समुद्रात उभारण्यात येणार आहे, त्यासाठी नियोजन सुरू आहे. त्याचबरोबर शिवाजी महाराज यांच्या गडकिल्ल्यांचं संवर्धन करण्यासाठी निधी वापरला गेल्यास ते अधिक योग्य ठरणार आहे. त्यामुळे गडकिल्ल्यांचं पर्यटनही वाढेल आणि त्यातून स्थानिकांना रोजगारही मिळेल, असेही उदयनराजे भोसले यांनी सांगितलं आहे.
सरकार गेल्या 10 वर्षापासून महाराजांचा पुतळा जो आहे तो अरबी समुद्रात बांधत नाहीये, याची खंत वाटत नाही?
तो अरबी समुद्रात जल्लोष स्मारक होणार आहे. त्याचं मोदीजींच्या हस्ते जलपूजन झालं होतं, मात्र अजून पुतळा उभं राहिलेला नाही.
एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की माझं आता त्याच्याबद्दल त्यांचे आता ते नियोजन त्यांचे जे आहे ते चालू आहे. तर त्या बाबतीत तसं पाहायला गेलं तर त्यापेक्षा जास्तीत जास्त जेवढे गड किल्ले त्या यांच्या दुरुस्ती करता ते जर निधी वापरला गेला तर ते जास्त उचित ठरेल. आणि जसं परदेशात वेगवेगळे जे आपले हे त्याच्यामुळे रोजगार त्या ठिकाणी उपलब्ध होईल, त्या त्या ठिकाणी राहणाऱ्या रहिवाशांना, गडावर जाणाऱ्या लोकांना मोठ्या प्रमाणात जी लोक जिथे जातात हे भेटी करता पर्यटन विकास याचा विकास होईल आणि एक प्रकारचं मोठ्या प्रमाणात रोजगार लोकांना उपलब्ध होईल.
पुणे पोलिसांनी राहुल सोलापूरकरला क्लीन चिट दिली त्या वक्तव्यावर.
त्यांचं जे वक्तव्य आहे त्या वक्तव्य पाहिल्यानंतर पोलीस आयुक्त म्हणतायत की गुन्हा दाखल करण्यासारखी काही गोष्ट नाही आहे.
मी बघितली नाही ते, पण असं जर कोण म्हणत असेल तर त्यांनी थोडंसं स्वतःच थोडंसं चेकअप करून घेतलं पाहिजे.
पोलीस आयुक्त
क्लीन चिट देण्यासारखं त्यात म्हणजे काय क्लीन चिट कसं देणार तुम्ही? म्हणजे लाच हा जो प्रकार आहे महाराजांनी दिला, कमाल आहे, असं जर कोण म्हणत असेल तर माझं त्याबद्दल मी ऑलरेडी माझं मी म्हणजे या अगोदरचं मत व्यक्त केलं.
काय?